काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. कल्याण समर्थांचा लाडका शिष्य खरा, पण समर्थांच्या शिस्तीत एकदा कल्याणांनाही अनुत्तीर्ण व्हावे लागले. रामदासी होणे सोपे नव्हते. महंती म्हणजे सुळावरील पोळी. त्यासाठी अखंड सावधानता, उदंड सापेक्षता, प्रचंड उदासीनता अभिप्रेत होती. ते काही येऱ्यागबाळ्याचे काम नव्हते. शिष्य पारखून घेतला जाई. महंताची नियुक्ती करताना त्याने दासबोधाचे किती अध्ययन केले आहे याची कसोटी घेतली जाई. पोथीची सर्व पाने इतरत्र पसरवून त्याला विशिष्ट वेळात त्या पोथीची क्रमशः जुळणी करावी लागे. अशा प्रकारे समर्थ मोठ्या दक्षतेने महंत व मठपती नेमत. प्रत्येकास कामे नेमून दिली असत. त्यानुसार त्याला कर्तव्यकर्म रामरायाची सेवा या भावनेने पूर्ण करावी लागत. राजदरबारची कामे दिवाकर गोसावी बघत. मठातील सर्व कारभार अक्काबाईंच्या देखरेखीखाली चाले. तुकोबा बीडकर, उद्धव गोसावी, वेणास्वामी, दिनकर मुळे, गिरमाजी, भानजी, अंबिकाबाई, शिवराम केशव हे कीर्तन प्रवचनाद्वारे प्रचारकार्य करीत. कल्याणस्वामी लेखनकार्य सांभाळीत. ते सर्वकाळ समर्थांच्या सहवासात असत. एका महंताने दुसऱ्याच्या कामात लक्ष घातलेले समर्थांना मुळीच खपत नसे. कल्याणस्वामींनी एकदा कामकाजात अशी लुडबुड केली अन समर्थ संतापले. आयुष्यात प्रथमच ते कल्याणास रागावले. सन सोळाशे शहात्तर. समर्थांचा मुक्काम शिवथरघळीत होता. घळीपासून रायगड जवळ होता. ती शिवबांची राजधानी होती. ते राजे झाले होते. राजधानीच्या भोवती स्वराज्यास काही दगाफटका नसावा यासाठी शिवथरच्या परिसरात रामदासी महंत वैराग्याच्या वेशात हिंडत फिरत व टेहळणी करीत.
समर्थांचे महंत म्हणजे जणू राजांचे गुप्तहेरच. शिवाजीराजेंचा मुक्काम सातारा येथे होता. महाराज अचानक थंडीतापाने आजारी पडले. ते अंथरुणावर निजून असल्याची वार्ता शिवथरघळीत पोहोचण्यास उशीर लागला नाही. समर्थांना काळजी वाटू लागली. त्यावेळी दिवाकर गोसावी त्यांची कन्या जानकी हिच्या विवाहासाठी महाबळेश्वरी होते. एरवी शिवाजीराजेसंबंधीची सारी कामे ते पाहात. राजे तर आजारी आहेत, त्यांना तीर्थ पाठवायला हवे, तेवढेच मनाने प्रसन्न होतील, या हेतूने समर्थांनी एका कमंडलूत रामरायाचे पूजेचे तीर्थ भरले व कल्याणास म्हणाले, शिवाजीराजेंनी अंथरूण धरल्याचे समजते. सातारा येथे त्यांची छावणी आहे. शोध घेऊन हे तीर्थ त्यासी देणे. कार्यभाग आटोपताच तात्काळ परतणे. प्रकृतीत जास्त बिघाड झाल्यास तसे निवेदावे, म्हणजे आम्ही तेथे जाऊ. जी आज्ञा महाराज. असे म्हणून कल्याणाने तीर्थ घेतले. त्यांची झोळी गळ्यात अडकवली व घोड्यावरून साताऱ्याच्या दिशेने निघाले. झोळीत एक दासबोधाची प्रत, स्मरणी, कुबडी, कफनी एवढेच साहित्य होते. माझेरी, वरंध, भोर, शिरवळ, कण्हेरी, पारगाव, पाचवड, भुईंज, वर्ये अशी एक एक गावे मागे टाकीत तो भरधाव घोडा साताऱ्याच्या वेशीमध्ये प्रवेशला. गावाच्या ज्या रस्त्याला माणसांची सर्वात जास्त झुंबड व वर्दळ तो रस्ता राजेंच्या छावणीचा असणार असे गृहीत धरून कल्याणस्वामी अजिंक्यताऱ्याच्या दिशेने चालू लागले. कारण तेथे सर्वात जास्त जनप्रवाह होता. अजिंक्यताऱ्याजवळ माचीत राजेंची छावणी आहे हे त्यांनी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या चर्चेवरून ताडले. कल्याणास दरम्यान कल्याणास घेऊन जाण्यासाठी राजेंचा एक माणूस आधीच निघाला व त्याने कल्याणस्वामींना ओळखून त्यास अभिवादन केले. तेव्हा मात्र कल्याण आश्चर्याने मुग्ध झाले. आपण येत आहोत हे राजेंना कसे समजले? कुणी सांगितले? तीर्थ घेऊन त्यांनी राजांच्या छावणीत प्रवेश केला. राजे मंचकावरून उठून बसले. राजेसाहेब, आपण निजूनच राहा. उठलात कशासाठी? विश्रांती घ्या. फार दगदग होते आपणास. विविध मोहिमा, स्वराज्याचे मनावर उदंड ओझे. कल्याणस्वामींच्या या बोलण्याने राजे संकोचले. ते म्हणाले, समर्थांकडून तीर्थ आले. आता प्रकृती तात्काळ बरी होणार. कल्याणास आश्चर्याचा आणिक एक धक्का बसला. राजेंना काही सिद्धी तर प्राप्त झाल्या नाहीत ना, असे त्यांना वाटू लागले. त्यांच्या चेहऱ्यावर हा सर्व आश्चर्यभाव ओसंडत होता. ते जाणून राजे त्यांना सांगू लागले, आम्ही आजारी असल्याची वार्ता जैसा रामदासी महंताकरवी समर्थांकडे तात्काळ पोहोचली.
तद्वत आपण तीर्थ घेऊन निघाल्याची वार्ता आपण येण्यापूर्वी काही काळच येथे पोहोचली. समर्थ आणि आम्ही म्हणजे दोन देह एक मन ऐसे आहे. कल्याणस्वामींना आठवलेला एक प्रसंग ते सांगू लागले. आम्ही पूर्वी ऐसे ऐकिले की राजे छत्रसाल बुंदलखंडातून आपुल्या भेटीस आले होते. ते समयी ते काही बोलण्यापूर्वीच आपण त्यासी या छत्रसाल म्हणोनी संबोधिले. आपुले हेरखाते म्हणजे जणू प्रत्यक्ष रामरायाचे सेवकच. त्यांच्या तत्परतेस व आपणावरील श्रद्धेस दुजी तुलना नाही. कल्याणस्वामींच्या तोंडून छत्रसालाचा प्रसंग ऐकून राजेंना आश्चर्य वाटले. ही रामदासी मंडळी देशकाळाचे किती भान ठेवून आहेत, वर्तमानाविषयी किती सुज्ञ आहेत याचे त्यांना आश्चर्य वाटले. कल्याणाने आणलेले तीर्थ त्यांनी ग्रहण केले. राजेंच्या सेवकांनी काही फळे व दूध आणले. ते कल्याणानी सेवन केले. राजेंची प्रकृती विशेष काळजी करण्यासारखी बिघडलेली नाही हे पाहून त्यांना बरे वाटले. राजेंनी त्यांना विनंती केली, आज विश्राम घेऊन उद्या शिवथरी पोहोचावे. नाही, स्वामींच्या आज्ञेनुसार तात्काळच निघायला हवे. समर्थचरणाजवळच आता विश्राम संभवतो. आपण प्रकृतीस जपावे, विश्रांती घ्यावी. कल्याणाचे हे बोलणे ऐकल्यावर त्यांना निरोप देण्यासाठी राजे मंचकावरून उठले. शेजारी एक सेवक त्यांना वारे घालत होता. काहीतरी आठवल्यासारखे करीत राजे वदले, मठाबाबत काही सेवा असल्यास विनासंकोच सांगा. असो. साधकहो, कामकाजात केलेल्या लुडबुडीमुळे समर्थ परमपूज्य कल्याणस्वामींवर रागावले. तो प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.